जरा शांतता बनी रहे भाई हो। अरे भाई, खामोश बैठे रहे। जरा शांतता बनाए रखे भाई। अरे लड़ने को है क्या टिकट मांगने को है? जरा शांतता रखो यार।
अरे लड़ने को आए क्या इलेक्शन टिकट मांगने को आए? लड़ने से टिकट देखो, लड़ने से किसको टिकट मिलने वाला नहीं।
नाही नाही नाही, हे बघा, जालनाचे 5 मतदारसंघाचे जे इच्छुक उमेदवार आहेत, सर्वांचे समर्थक सहित लोक हे आलेले आहेत आणि प्रत्येकाला वाटतंय की आपल्या नेत्याला तिकीट भेटला पाहिजे, म्हणून जिंदाबाद मुर्दाबाद हे नारे लागतात. सहज आहे, काही नवीन नाही ते. आणि मी माझ्या पक्षाला 101 विधानसभा मागितलं आणि माझ्यासोबत माझ्या समर्थकांनी सांगितलं की कैलास गोरंट्याल कसा निवडून येतोय, झाला, बाकी काही नाही.
अब्दुल हफीज यांचे समर्थक सुद्धा या ठिकाणी आले होते. घोषणाबाजी त्यांनी केली आहे.
कोण अब्दुल हफीज? कोण कोण आहे अब्दुल हफीज?
काँग्रेसचे
नाही, मला माहित
सर, स्टेजवर काही लोटालोट झाली.
नाही. नाही नाही, नाही, बघा, काँग्रेसचा प्रोग्राम असाच असतो. आमच्या काँग्रेसचा प्रोग्राम काय असा, सर्व नेत्याला स्टेज पाहिजे म्हणून होता. ते काय हे नवीन थोडी आहे. स्टेजवर नेहमी तुम्ही बघा, काँग्रेसचे लोक अग्रसर असतात.
अशी परिस्थिती आज मला वाटते की पक्षामध्ये निर्माण केली जात आहे. मी पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे जालनामध्ये. माझे कार्यकालामध्ये मी जे काय केलं आहे सर्व मीडियाला आणि या सर्व समाजातील घटकाला माहीत आहे. मी प्रामाणिक काम करणारा एक शिपाई आहे, काँग्रेस पक्षाचा एक पाईक आहे आणि विलासराव देशमुख साहेबांचा मी कार्यकर्ता आहे. आज विलासराव देशमुख साहेब नाही आहे, परंतु मला अभिमान आहे की त्यांनी 2012ला मला औरंगाबाद जालना स्थानिक स्वराज्य मतदारसंघाचं त्यावेळेस तिकीट जाहीर केला होता, परंतु दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला आणि आज ते आम्हाला सोडून गेलेले आहेत. आणि आज मी पक्षाचा तिकीट मागतो आहे, तर तिकीट मागायला माझे समर्थकासोबत मी हॉलमध्ये गेलो, घोषणा झाली. अरे इतका काय राग येऊ लागला तुम्हाला? काय असं तुम्ही वरती येऊ देत नाही तुम्हाला? तुमचा स्वतःचा स्टेज आहे का ते? पक्षाची बैठक होती, पक्षाचा सर्व काय होता. मी जर माझे समर्थकाला जर बाजूला केला नसता तर विनाकारण काही घटना घडल्या असते. आम्ही तर एक गोष्ट सांगतो तुम्हाला की आम्ही फार दूरचा बघतोय, हे बरोबर नाही. तुम्ही विद्यमान आमदार आहे, तुमचे लोक काय करताय हे बरोबर नाही आहे. लोक सर्व बघताय शहरामध्ये आणि मतदारसंघामध्ये काय चाललंय म्हणून.
तुम्ही माझी मागणी करण्यासाठी गेला होता, तुम्हाला स्टेजहून खाली ढकलण्याचा प्रयत्न झाला.
झालं ना, हा महावीर ढक्काने केलंय, ते माजी नगरसेवक आहे, त्यांच्या जवळचे आहे ते.
कोणी कोणी केला? कोणी केला? कोणी?
आणि या पद्धतीने कोणीही बर्दाश्त करणार नाही आणि ना खपून घेणार नाही.
पक्षश्रेष्ठींकडे तुम्ही काही जाणार?
मी आत्ताच लगेच मी नाना पटोले साहेबांना बोलणार आहे आणि जे महाराष्ट्रातील नेतागण आहे त्यांनाही बोलणार आहे. मी आता आमचे जे बच्चावताई आलेले आहेत त्यांना सविस्तर बोललो मी की या पद्धतीने तुमच्या समोर जे घडलं ते बरोबर न होता. मी राहुल गांधीपर्यंत हे इश्यू घेऊन जाणार आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या जालना विधानसभेमध्ये निश्चित मला तिकीट मिळणार आहे.
भाई अब्दुल कैलास गोरंट्याल म्हणतायत की कोण अब्दुल हफीज, म्हणजे ते तुम्हाला ओळखत नाही असं म्हणतात.
आता त्यांना माहीत पडलं ना की कोण अब्दुल हफीज आहे म्हणून. आता त्यांना माहीत झालं ना कोण अब्दुल हफीज आहे. अब्दुल हफीज तोच आहे की जेव्हा संगीता गोरंट्याल मॅडमला मी तिकीट आणलेलं आहे, माझी मिसेसला तिकीट मिळत होतं, परंतु मी त्यांना घेतला नाही कारण मी थर्ड इश्यूमध्ये होतो. आणि ते अशी भाषा करतात की कोण अब्दुल हफीज, मीच होतो, त्यांना बसायला सुद्धा जागा मी माझ्या कॉम्प्लेक्समध्ये दिली होती. कोण अब्दुल हफीज म्हणजे तुम्हाला माहीत पडेल कोण अब्दुल हफीज आहे.